पुण्यातल्या खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये पस्तीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसर आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. याची दखल घेत मुठा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर मुठा नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला, कारण पुण्यातल्या खडकवासला धरणामधून मुठा नदीपात्रात सध्या पस्तीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसर आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते आणि याची दखल घेत मुठा नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
आता मी काय म्हणतो, अंकल शहाणा असेल ना, गाड्या काढा आणि तिकडे नेऊन लावा, कशाला रिस्क घेता? जर्किन घेऊन आले ते कसं काय आले?
तर पुणे जिल्ह्याला आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला, त्यामुळे आज सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातल्या शाळाही आज बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला. त्यामुळे शिरूर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातल्या खडकवासला परिसरात सर्व शाळांना आता सुट्टी देण्यात आली. तसंच नागरिकांनीही आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं अशा सूचना आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.
Zee चोवीस तास.